आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. गडचिरोली जिल्ह्याभरात उत्साहात साजरी झालेली रामनवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पोलिसांनी चार जहाल नक्षल्यांना केलेली अटक, धानोरा तालुक्यातील कटेझरी गावात प्रथमच सुरू झालेली परिवहन महामंडळाची बस आणि अवकाळी पावसाची हजेरी अशा प्रमुख घटना एप्रिल महिन्यात घडल्यात. गडचिरोली इथल्या भूमी अभिलेख कार्यालयात सेतू केंद्राच्या धर्तीवर अत्याधुनिक संगणकीकृत भूप्रमाण केंद्राची स्थापना करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. आता या केंद्रातून नागरिकांना मिळकत पत्रिका, सातबारा उतारा, रंगीत नकाशा तसंच अन्य शासकीय अभिलेख एकाच ठिकाणी सहज उपलब्ध होणार आहेत. नद्या कोरड्या झाल्यानं पेयजल आणि सिंचनाची समस्या निर्माण झाली. ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी गोसेखुर्द धरणाचं पाणी सोडावं या मागणीसाठी पाच एप्रिलला काँग्रेसचे विधानसभेतील गटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी वैनगंगा नदीपात्रात ठिय्या आंदोलन केलं. सहा एप्रिलला जिल्हाभरात रामनवमी उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली. गडचिरोलीत प्रभू रामचंद्राची झाकी सजविण्यात आली. ठिकठिकाणच्या राममंदिरात जाऊन नागरिकांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं. गडचिरोली पोलीस दल आणि देसाईगंज इथल्या धम्म आणि वसुंधरा विपश्यना समितीच्या संयुक्त विद्यमानं तेरा एप्रिलला पोलीस मुख्यालयाच्या सभागृहात विपश्यना शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात एकशे दोन आत्मसमर्पित नक्षल्यांनी ध्यान साधनेद्वारे मनशुद्धी आणि जीवनात सकारात्मक बदल घडविण्याचे धडे गिरवले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्ह्यात विविध कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. गडचिरोलीत काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, वंचित बहुजन आघाडी इत्यादी पक्षानं बाबासाहेबांना अभिवादन केलं. एप्रिल महिन्यात पोलिसांनी रघु आणि जैनी या दाम्पत्यांसह झाशी तलांडे आणि मनीला गावडे या चार जहाल नक्षल्यांना पोलिसांनी अटक केली. रघु हा दक्षिण गडचिरोलीचा विभागीय समिती सदस्य होता. जैनी ही भामरागड दलमची विभागीय समिती सदस्य, झाशी तलांडी आणि मनीला गावडे या दोघी भामरागड दलमच्या सदस्य होत्या. चारही नक्षल्यांवर चाळीस लाख रुपयांचं बक्षीस होतं. कुरखेडा तालुक्यातील देऊळगाव इथल्या आदिवासी विविध कार्यकारी संस्थेच्या धान खरेदी केंद्रात उघडकीस आलेल्या धान अपहार प्रकरणी पोलिसांनी विपणन निरीक्षकासह दोन जणांना अटक केली, तर सतरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. खंडित वीज पुरवठा सुरळीत करावा, रानटी हत्तींचा बंदोबस्त करावा या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी बावीस एप्रिलला काँग्रेस कार्यकर्त्यांनी आमदार रामदास मसराम आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वात आरमोरी तालुक्यातील देऊळगाव इथं चक्काजाम आंदोलन केलं.
राज्याचे वित्त, नियोजन, कृषी, मदत आणि पुनर्वसन, विधी आणि न्याय, कामगार राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी पंधरा एप्रिलला मार्कंडा देवस्थान इथं भेट देऊन मंदिराचा जीर्णोद्धार आणि विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी पुरातत्व विभागाला मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम गतीनं काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले. राज्य शासनाच्या गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार आणि नाला खोलीकरण आणि रुंदीकरण या महत्वाकांक्षी योजनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या जलरथाला जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आलं. जागतिक हिवताप दिनाचं औचित्य साधून गडचिरोलीत जनतेला सहभागी करून घेण्याच्या उद्देशानं शहरात प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे आणि जिल्हा शल्य चिकित्सक माधुरी किलनाके यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रभात फेरीचा शुभारंभ करण्यात आला. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आणि सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी गडचिरोलीत आदिवासी उपयोजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या खर्चांचा संयुक्त आढावा घेतला. यावेळी मंत्री उईके यांनी ज्या गावात वीज नाही त्या प्रत्येक गावात वीज पोहोचवण्याचे आमचे ध्येय असल्याचं सांगून मुख्यमंत्री वीज कनेक्शन योजना गडचिरोली जिल्ह्यापासून राबविण्याचा मानस असल्याचं सांगितलं. एकेकाळी नक्षल्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या आणि अतिदुर्गम आणि आदिवासी बहुल कटेझरी गावात स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर प्रथमच परिवहन महामंडळाची बस पोहोचली. सव्वीस एप्रिलला बसचा शुभारंभ करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांनी बसचे स्वागत करून नागरिकांना मार्गदर्शन केलं. स्थानिक नागरिकांनीही ढोल ताशाच्या निनादात आनंद व्यक्त केला. एप्रिल महिन्यात दोन वेळा अवकाळी पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी गारपीट झाल्यानं मिरची आणि अन्य पिकांना फटका बसला. यामुळे शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झाले. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत.